अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. आज छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आहे, एकोणावीस फेब्रुवारी आहे. आज छत्रपती शिवाजी महाराज बद्दल, त्यांच्याबद्दल बोलण्यासाठी माझी एवढी कुवत पण नाहीये, पण त्यांचे काही विचार आहे ते आज मी आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करतो. आपण आज एकोणावीस फेब्रुवारी आहे, आज दिवाळी, दसरा हा याच्यापेक्षा खूप मोठा सण आज आहे. आणि आपले जे छत्रपती शिवाजी महाराज होते म्हणून जे मंदिरावर कळस दिसताय, जर छत्रपती शिवाजी महाराज नसते काहीही राहिलं नसतं. म्हणून आपल्या जे राजे आहेत छत्रपती शिवाजी महाराज, त्यांना फक्त एक दिवसासाठी उदो उदो करायचं का? नाही. तुम्ही कधी पण बघा, छत्रपती शिवाजी महाराजांना फक्त एकोणावीस फेब्रुवारीलाच जयंती दिवशी छत्रपती शिवाजी महाराज की जय असंच म्हणायचं का? तुम्ही वर्षभर म्हणू शकता. मी असं म्हणू नये, पण प्रत्येक व्हिडिओमध्ये प्रत्येक व्हिडिओमध्ये मी का बरं म्हणतो छत्रपती शिवाजी महाराज की जय? तुम्ही विचार केला कधी? कारण की हा हे शब्द जर आपण उच्चारले तर मनातली सगळी भीती निघून जाते. माझ्यातली माझ्या तर मनातली भीती निघून जाते. कुठे पण मी कार्यक्रमामध्ये जर गेलो, त्यांनी मला श्री स्वामी समर्थ महाराजांबद्दल मार्गदर्शन करायला सांगितलं किंवा कोणतेही मोटिवेशन स्पीच मला जर द्यायला सांगितलं, तर त्या ठिकाणी मी कधीही सगळ्यात पहिले अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय हे तर आहेच, परत छत्रपती शिवाजी महाराज की जय हे म्हटल्याशिवाय मी पुढचं स्पीच माझं चालू करत नाही. कारण की याच्यामध्ये एवढी ताकद आहे, एवढी ऊर्जा आहे, कारण की एवढी ऊर्जा कशामध्येच नाहीये ही आपले आराध्य आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांमध्ये. फक्त त्यांचं नाव घेतल्याने आपल्याला एवढी एनर्जी भेटते, तर त्यांचा त्यांचं जे शिकवण आहे, त्याचं आचरण आहे, जर आपल्यामध्ये आपण जर केलं तर आपलं आयुष्य एक चांगल्या वाटेला जाईल. ठीक आहे, आपली जयंती आहे, एक दिवस डीजे वाजवणार, हे करणार, तुम्ही सगळे उत्साह करा, नाचणार, सगळ्या गोष्टी करा, पण छत्रपती शिवाजी महाराजांची जी शिकवण आहे ती आपल्या आचरणामध्ये आणायला पाहिजे. सगळ्यात पहिले काय, पर स्त्री माते समान, पर धन माती समान. म्हणजे काय, पर स्त्री आहे ती त्यांनी आईप्रमाणे धरलं, आईप्रमाणे. कोणतीही स्त्री असो, आपले आईप्रमाणे धरायचं म्हणजे काय, कोणतीही स्त्री असेल तिच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन चांगला पाहिजे. नाही तर आपण आजकाल भरपूर मुलं असेल त्यांच्या बघण्याकडे दृष्टिकोन वेगळा असतो.
सगळ्यात पहिले आपण छत्रपती शिवाजी महाराजांची महाराज की जय हे कोण म्हणू शकतं? जे पर स्त्री माते समान, हे एक दिवस नाही वर्षभर तीनशे पासष्ट दिवस जे मानतात, जे स्त्रियांना आदर करतात त्यांच्यासाठी आहे. आणि परधन माती समान. छत्रपती शिवाजी महाराजांना किती खूप पैसा असेल, खूप हे असेल, त्यांनी कधीही घेतलं नाही, नाही घेतलं, कारण ते एकनिष्ठ होते, ते सगळ्यांना धरून चालणारे होते. छत्रपती शिवाजी महाराज हे सगळ्यांना धरून चालणारे होते. अठरा पगड जातींना सगळ्यांना धरून चालणार होते. असं म्हटले का नाही माझ्यासोबत हेच पाहिजे, माझ्यासोबत तेच पाहिजे, तसं नाही. छत्रपती शिवाजी महाराजांची एक रणनीती होती. त्यांना पण संकट आले, असं संकट कोणाला नाही, सगळ्यांना संकट येत असतात आयुष्यामध्ये. ते डगमगले का? आणि आपण बघतो आयुष्य याच्यामध्ये खूप जण आयुष्यामध्ये जॉब नाही भेटला कर आत्महत्या, लग्न नाही झालं कर आत्महत्या, मनासारखं नाही झालं कर आत्महत्या, मोबाईल नाही दिला कर आत्महत्या. अहो त्या काळी छत्रपती शिवाजी महाराजांवर किती होते, मुघल असेल, इंग्रज असेल, सगळेजण. आणि सगळ्यात जास्त फितूर म्हणजे आपल्यातलेच लोक फिरू फितूर होते त्यांना. जे स्वराज्य निर्माण त्यांनी करायचा प्रयत्न केला केला स्वराज्य निर्माण, पण त्याच्यामध्ये फितूर आपल्यातलेच लोक होते. मग छत्रपती शिवाजी महाराजांना किती त्रास सहन करावा लागला, त्या त्रासातून ते कधीही डगमगले नाही. तुम्हाला जर वाटत असेल ना आत्महत्या करा वाटते किंवा हे करा वाटतं, तर तुम्ही तुमच्यासारखे डरपोक तुम्हीच आहे. तुम्हाला जर मनामध्ये विचार आला तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या फोटो समोर उभा राहा किंवा छत्रपती संभाजी महाराजांच्या फोटो समोर उभा राहा. आता मी छत्रपती संभाजीनगरमध्ये म्हणजे भावपूर्ण श्रद्धांजली औरंगाबाद क्रांती चौकामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा खूप मोठा पुतळा आहे. तसंच टीव्ही सेंटरमध्ये छत्रपती संभाजी महाराजांचा खूप मोठा पुतळा आहे. तुमच्या मनामध्ये दडपण आलं, मनामध्ये भीती वाटली, सगळं संपलं असं वाटलं ना आपल्याला, तर तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा समोर किंवा फोटो समोर शांतपणे उभा राहा आणि त्यांच्याकडे बघून तुम्ही आठवा त्यांनी त्या काळामध्ये कसं लढाई केली असेल, त्या काळामध्ये कसे त्यांना पण संकट आले, खूप संकट आले, पण त्या संकटामधून गमिनी कावा करून किंवा त्याच्यामधून संकटामधून कसं बाहेर पडायचं, संकटातून कसं सुटायचं, हे छत्रपती शिवाजी महाराजां यांच्याकडूनच शिकलं पाहिजे.
आली त्या जी परिस्थिती आली असेल, संकट आले असेल, काही आलं असेल, त्या परिस्थितीतून कसं मार्ग निघायचं, त्या परिस्थितीतून आपण कसं बाहेर जायचं, तर त्याच्यामधून आपल्याला बाहेर निघायचं आहे. आपल्याला जर जास्त ताणतणाव, खूप जणांना असा ताणतणाव येतो, तर तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर उभा राहा. तुमचे कितीही प्रॉब्लेम असेल, तुमचे हजार प्रॉब्लेम असू द्या, एका झटक्यात ते प्रॉब्लेम कमी होतील. कारण की त्यांनी जी शिकवण दिलेली आहे की आपण कधीही घाबरायचं नाही, कधीही आयुष्यामध्ये कितीही कोणालाही घाबरायचं नाही. आपण जर खरे असू, आपण जर सत्यवादी असाल तर कधीही आयुष्यात कोणाला घाबरायचं नाही. आपल्या लहान लहान मुलांना छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे काय हे शिकवा. फक्त डीजे समोर नाचायचं तर ते कोणीही शिकतं, ते आहेच. त्याच्या त्याच्या पलीकडे जाऊन तुम्ही महाराज कसे होते, महाराज सगळ्यांशी कसे वागायचे, महाराज रयतेशी कसे वागायचे, सगळ्यांना धरून महाराज चालायचे. महाराज कधीही असं म्हणत नव्हते, सगळ्यांना धरून महाराज चालायचे. कारण की महाराजांचा प्रत्येक मावळा स्वराज्यासाठी महत्वाचा होता. आणि वयाच्या सोळाव्या वर्षीपासून महाराजांना किती ताकद होती, त्यांनी कधीही घाबरले नाही. आणि मनामध्ये जर ठाम निश्चय असेल तर कधीही तुम्हाला कसल्याही प्रकारची भीती वाटणार नाही. आता दहावी बारावीची परीक्षा आहे, तुम्हाला मनामध्ये भीती वाटत असेल तर मनामध्ये छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणून तुम्ही परीक्षा द्या, पण अभ्यास करा. मनामधली भीती निघून जाईल. कसं होतं, आपल्या मनामध्ये खूप भीती असते. माणूस कधी कधी संपतो माहिती का? मनातून संपतो, बाकीच्या जगापासून संपत नाही. तुम्ही जर मनामध्ये जर एकदा ढासळला तर तुम्हाला कोणीही रोखू शकत नाही. इंटरव्ह्यू, खूप जण जॉबमध्ये इंटरव्ह्यू देता, हे करता, दादा आम्ही इंटरव्ह्यू देतो, हातापायाला मुंग्या येते, घाम येतो, हे होतं, समोरच्याशी बोलता येत नाही. त्यासाठी एकच उपाय आहे, आय कॉन्टॅक्ट. आय कॉन्टॅक्ट ठेवायचं, आय कॉन्टॅक्ट ठेवायचे आणि जे तुम्हाला येत, येत असेल उत्तर ते प्रामाणिकपणे उत्तर द्यायचं. छत्रपती शिवाजी महाराज कधीच कोणाला घाबरले नाही. मन स्थिर करून आणि आपल्या मनामध्ये जर आपण मन स्थिर केलं तर आपल्याला कसल्या कसल्याही प्रकारची कोणालाही घाबरायची गरज पडणार नाही. आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे, त्यांच्या समोर नतमस्तक व्हा, त्यांना माफ त्यांना माफी मागा, त्यांची राजांची माफी मागा, त्यांना मुजरा करा, त्यांना म्हणा की फक्त आम्ही तुमची जयंती आहे म्हणून उद्या उद्या नाही करायचा. रोज दहा मिनिटं का होईना, रोज दहा मिनिटं का होईना तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांची आठवण काढाच.
तुमच्या अंगामध्ये बारा हत्तीचं बळ आल्याशिवाय राहणार नाही. दहाच मिनिटं आठवण काढा फक्त. कारण की छत्रपती शिवाजी महाराज होते म्हणून जे मंदिरावरचे कलश जिवंत आहे, कलश आहे. म्हणून मी पण त्या वेळेपासून ठरवलं, मागच्या वर्षीपासून मी एक ठरवलं होतं की प्रत्येक व्हिडिओ काढायच्या अगोदर छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणायचं. आणि आज बरोबर एक वर्ष पूर्ण झालं. मला प्रत्येक व्हिडिओ करताना मनामध्ये दडपण येत नाही, मी कधीही घाबरत नाही, मनामध्ये कोणतेही विचार येत नाही, तोंडातून कोणतेही वाईट शब्द येत नाही आणि जे बोलायचं आहे ते निर्भीडपणे आपण बोल बोलू शकतो. म्हणून मी प्रत्येक व्हिडिओला छत्रपती शिवाजी महाराज की जय, कारण का बरं म्हणायचं, छत्रपती शिवाजी महाराज होते म्हणून आपण आहे, नाही तर आपल्या सगळ्यांची सुनता झाली असती. सुनता समजलं, सगळ्यांची सुनता झाली असती. म्हणून जो बाप आपला आहे त्या बापाला कधीही मानला पाहिजे. तुम्ही काय करता कसे करता ते तुमचा प्रश्न आहे, पण तुम्ही छत्रपती शिवाजी महाराज जर आज नसते तेव्हा नसते तर आपली सगळ्यांची सुनता झाली असती. घंटा पण वाजली, बरोबर आहे, हे सत्य आहे. म्हणून आपल्या बापांना कधी विसरू नका. म्हणजे आपले बाप म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, दुसरं काहीच नाही. सा जयंती साजरी करताय, डीजे वाजवा, सगळं करा, फक्त दारू पिऊन धिंगाणा करू नका. आपल्या राजांच्या जयंतीला डाग लागू देऊ नका. मस्त आनंदामध्ये जयंती साजरी करायची. आणि मी म्हणतो तिथीनुसार असेल, डेटनुसार, मी म्हणतो वर्षभर जयंती साजरी करा. कशी करायची? छत्रपती शिवाजी महाराज की जय. दहा मिनिटं दिवसभरात जेवढा वेळ असतो चोवीस घंटे, त्याच्यामध्ये फक्त दहा मिनिटं छत्रपती शिवाजी महाराजांची आठवण काढा. त्यांनी काय काय केलं आणि कसं कसं केलं, कसे कसे गड जिंकले, ती फक्त आठवण काढा, रिकॉल करा, दहाच मिनिटं करा. तुमचं दिवस पूर्ण पॉझिटिव्ह होऊन जाईल. तुम्हाला दुसरं अजून काही मोटिवेशन स्पीच ऐकण्याची गरजच नाही पडणार, काहीच गरज नाही. मोटिवेशन स्पीच ऐकण्याचीच गरज नाही पडणार. म्हणून झालेली सेवा मी आज श्री स्वामी समर्थ महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज यांनी रुजू करतो. काही चुकलं असेल तर मला माफी असावी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय आणि छत्रपती शिवाजी महाराज की जय.